शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करताना बेडवर मशीननं टोकन करताना कुठलीही अडचण येत नाही. त्याचं एक खूप उत्तम उदाहरण साळेगाव तालुका केज येथील शेतकरी कमलाकर राऊत यांच्या प्लॉटमध्ये आहे. तर तिथं तुम्ही पाहू शकता, त्यांनी खरीप हंगाम दोन हजार बावीसमध्ये सोयाबीन लागवड केली. ती सोयाबीन कापणी होऊन तिचे बुडके तसेच ठेवले ह्या बेडवर. चार फुटाची सरी आहे, चार ना हां चार फुटाची सरी. आणि मग त्या खरीप दोन हजार बावीसमधल्या सोयाबीनची काढणी झाल्याच्या नंतर तिथं जे आहे ते रब्बी हंगामातला गहू एका बेडवर त्यांनी तीन जे आहे ते लाईन घेतलेले. आता इथं बघू शकता, ही एक लाईन, ही गव्हाचे अवशेष जुने, ही दुसरी लाईन, हे गव्हाचे जुने अवशेष आणि ही गव्हाची तिसरी लाईन. अशा पद्धतीनं टोकन मशीनचा वापर करून जे आहे ते ह्यांनी ही लागवड केलेली. आणि तो गहू कापणी झाल्याच्या नंतर ते बेड तसेच ठेवून खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये, आता इथं बघू शकता तुम्ही, इथून तिथून सगळं अशा पद्धतीनं गव्हाचे जुने अवशेष दिसत आहेत आपल्याला. तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा सोयाबीनची लागवड टोकन मशीननं केलेली आहे. कुठल्याही प्रकारची अडचण त्यांना आलेली नाही. सोयाबीनच्या दोन ओळी एका बेडवर घेतलेल्या आहेत. आणि अतिशय म्हणजे आता बाजूला जर बघितलं तर इथं सगळं सोयाबीन वाळून गेले बा बाकीच्या लोकांचं, पण इथं मात्र जे आहे ते एकदम उत्कृष्ट असं सोयाबीन प्लॉट आहे. तर शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करायला कुठल्याही अडचणी येत नाहीत, हा एक विषय आपल्याला इथे दाखवायचा होता. आणि हे पिकांचे जुने अवशेष जे आपण आता गव्हाचे बरेच शेतकरी काय करतात, हे अवशेष जाळून टाकतात. अत्यंत महत्त्वाचे असे अवशेष ज्याचा सेंद्रिय खत आपल्या शेतामध्ये तयार होणार आहे, हे ह्यांनी इथं ठेवून ह्याच्या जुन्या मुळ्या इथंच कुजवल्यामुळे जे आहे ते ह्या जमिनीला जे आहे ते सेंद्रिय घटक मिळून ह्या जमिनीचा सेंद्रिय कर्बवाढीला मदत होणार आहे. दुसरा विषय, ग्लायफोसेट त्यांनी खरीप हंगाम पेरणीपूर्वी जे आहे ते वापरलं होतं, त्याच्यामुळे हो का हे जे काही तण आहे काँग्रेसचं भलं मोठं गवत ते सुद्धा पूर्ण कुजून गेलेलं आहे आणि त्याचासुद्धा बेबूड पूर्ण झालेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण सर्व शेतकऱ्यांनी जे आहे ते शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करावा आणि आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढावा. त्याच्यामुळं त्याचप्रमाणे हे जे काही ट्रॅक्टर आपण वापरतोय, डिझेलचा जे काही वापर करतोय, त्याच्यामुळे जे काही पर्यावरणामध्ये ओझोनच्या थराला जे काही <clears throat> भगदाड पडत आहे, तर म्हणजे कार्बन सिक्वेस्ट्रेशनचा सुद्धा हा विषय महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब जे आहे ते करू शकतो.